हा हॅलो नमस्कार, Sarika's Lifestyle या यूट्यूब चॅनलवर मी सारिका तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. मार्गशीर्ष महिना म्हणजे भक्तीचा महिमा. याविषयी माहिती जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण नक्की पहा. मार्गशीर्ष महिना म्हणजे देवी लक्ष्मीचा आवडता काळ. या महिन्यात केलेली प्रार्थना, प्रत्येक दिवा आणि प्रत्येक सुगंध दुप्पट फल देतो असं शास्त्र सांगतं. गुरुवारच्या दिवशी तर लक्ष्मीनारायणाची पूजा केल्याने घरात शांतता, समृद्धी आणि सौभाग्य स्थिर होतं. धूपकपाचा आध्यात्मिक उपयोग आणि श्रीयंत्राचे गुण आणि शक्ती हे आपण माहिती करून घेणार आहे. धुपाचा धूर वातावरण शुद्ध करतो, नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि घरात शांतता, भक्ती आणि सकारात्मक व्हायब्रेशन वाढवतो. हा आहे आपला हर्ष नॅचरलचा धूप कप. तुम्हालाही जर हवा असेल तर मला व्हॉट्सअप नंबरवर नक्की मेसेज करा. तसेच आपल्याकडे गाईच्या शेणापासून तयार केलेले श्रीयंत्रसुद्धा आहे. तसेच बघा, श्रीयंत्र हे धनसमृद्धी, प्रसन्नता आणि घरातील सुखशांतीचे प्रतीक आहे. त्याचे दररोज दर्शन आणि साधना केल्याने मनाला स्थिरता मिळते आणि जीवनातील अडथळे नक्कीच दूर होतात. तर हे श्रीयंत्र आपण एकदम सगळ्यांच्या खिशाला परवडेल या किमतीमध्ये उपलब्ध केलेलं आहे. तेही कमळगट्ट्याच्या माळेसह तुम्हाला तुमच्या अगदी घरपोच सेवाही मिळणार आहे. जे आपले धूप कप आहेत ते आणि श्रीयंत्र हे गाईच्या शेणापासून तयार केलेलं आहे आणि श्रीयंत्र हे सगळ्यांच्या खिशाला परवडणाऱ्या किमतीमध्ये आहे. तुम्हाला कोणालाही जर हवं असेल तर मला नक्की कॉन्टॅक्ट करा. डिस्क्रिप्शनमध्ये मी तुम्हाला व्हॉट्सअप नंबर देत आहे, त्यावर तुम्ही नक्की मेसेज करा. आणि हे श्रीयंत्र जे आहे तुम्ही बघा, पितळेच्या श्रीयंत्रावर सेवा करा किंवा सोन्या चांदीच्या करा किंवा शेणाने बनवलेल्या श्रीयंत्रावर सेवा करा. सेवा ह्या एकच असतात. आपल्या मनामध्ये भाव महत्त्वाचा असतो आणि तो देवापर्यंत पोहोचणं गरजेचं असतं. त्यासाठी अगदी तुमच्या परवडेल अशा किमतीमध्ये ते उपलब्ध केलेलं आहे. आणि जेव्हा तुम्ही ह्या सेवा करायला सुरुवात करता त्यावेळेला तुम्हाला चांगले अनुभव येतातच, हे 100% खात्री देऊन मी तुम्हाला सांगू शकते. बऱ्याच जणींना बऱ्याच वेळा असं होतं की ती किंमत जास्त असल्यामुळं ती वस्तू घेतली जात नाही, पण तसं न होता आपण एकदम कमीत कमी रेटमध्ये तेही कमळगट्ट्याच्या माळेसह तुमच्यापर्यंत मी पोहोचवणार आहे. ज्यांना कुणाला हवं असेल तर नक्की मला सांगा आणि मागवा. त्यावर आपण असंही कुठलंही श्रीयंत्र वापरलं तर त्याला पाणी जास्त लागू देत नाही आणि याला पाणी लागलं तरी काही होत नाही आणि ते एकदम लाईट वेट आहे. तुम्ही त्यावर छान सेवा करू शकता आणि ते गाईच्या शेणापासून तयार केलेलं आहे, त्याच्यामुळं त्याची किंमत पण रिझनेबल आहे आणि त्याला वेट पण काहीच नाही आहे. पण सेवा या सगळीकडं सारख्याच आहे, फक्त आपला भाव महत्त्वाचा आहे. तर आपल्याला सेवा काय करायची आहे हे आता तुम्ही बघून घ्या.
तसं तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये रोजच सेवा केलेल्या चांगल्या असतात, पण आपल्याला वेळेअभावी ते शक्य होत नाही. तर आपण मंगळवार, शुक्रवार, गुरुवार, पौर्णिमा या दिवशी तुम्ही त्या सेवा नक्की करू शकता. आपल्याला काय करायचं आहे बघा, ललिता सहस्रनाम तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही ते एक वेळा वाचा. ललिता पंचक स्तोत्र आहे ते पण एक वेळा वाचा. आणि हे दोन्ही जर तुम्हाला जर वाटत असेल की खूप वेळ लागतोय आपल्याला, तर तुम्ही श्रीसूक्त हे खूप लवकर होतं आणि छोटं पण आहे, तर श्रीसूक्त तुम्ही एक वेळा किंवा 16 वेळा ते वाचू शकता. त्यानंतर कमलात्मक मंत्र जो आहे, तुम्हाला वेळ असेल तर तुम्ही एक माळ जपा किंवा 16 वेळा जपलं तरीही चालेल. षोडशी मंत्र पण खूप सोपा आहे, तो तुम्ही एक माळ किंवा 16 वेळा करू शकता. आता प्रत्येकाला वेळेअभावी रोज करणं तर शक्य नाही, पण मार्गशीर्ष महिन्यामध्ये श्रीयंत्रावर तुम्ही मंगळवार, शुक्रवार, पंचमी, अष्टमी, पौर्णिमा या दिवशी तुम्ही कुंकुमार्चन देखील केलं तरी चालेल. ओम अँड रिंग क्लीन चामुंडाय विच्चे या नवार्ण मंत्राचा जप करत करत पण तुम्ही या श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकता. आता तुम्हाला वाटेल कुंकुमार्चन का करायचं? हे बघा, श्रीयंत्रावर जेव्हा आपण कुंकुमार्चन करतो, कारण श्रीयंत्रावर 108 पाकळ्यावर 108 प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहेत. त्यात समृद्धी लक्ष्मी, सौभाग्य लक्ष्मी, संतती लक्ष्मी, आरोग्य लक्ष्मी अशा 108 प्रकारच्या लक्ष्मी विराजमान आहे. तर कुंकुमार्चन कसं करायचं? करंगळी शेजारील बोट व अंगठा यामध्ये कुंकू धरून श्रीयंत्रावर अगदी बारीक बारीक चिमटीने आपण कुंकू हे अर्पण करायचं असतं. आणि ते अर्पण केलेलं कुंकू हे आपल्याला स्वतःसाठी ठेवायचं असतं, स्वतःला लावण्यासाठी, ते पुन्हा देवांना लावायचं नाही. आणि ते कुंकुमार्चन करत असताना तुम्ही श्रीसूक्त म्हणू शकता, एक वेळा म्हणा किंवा 16 वेळा म्हणा. त्यासोबतच आपला लक्ष्मी गायत्री मंत्र तो 16 वेळा किंवा एक माळ या पद्धतीने करू शकता. कमलात्मक मंत्र एक माळ 16 वेळा या पद्धतीने करू शकता. किंवा तुम्ही सिद्धकुंजिका स्तोत्र एक वेळा, नवार्णव मंत्राची माळ एक वेळा या पद्धतीने तुम्ही करू शकता. जसा तुम्हाला वेळ शक्य असेल त्या पद्धतीने तुम्ही करा, पण करा. 108 लक्ष्मी मंत्राच्या नावाने कुंकुमार्चन विधी जो आहे तो आपल्या नित्यसेवेचा जो ग्रंथ म्हणजे पुस्तक आहे त्यामध्ये तो दिलेला आहे, तुम्ही तिथं पण बघू शकता. मार्गशीर्ष महिन्यात लक्ष्मीची सेवा म्हणजे श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ ठेवून पण केली जाते. आता बघा, आपल्याला एवढे कमळ आणणं तर काही शक्य नाही आहे, तर आपण श्रीयंत्रासोबत कमळगट्ट्याची माळ पण देत आहोत, तर ती तुम्ही माळेवर जप करून ती माळ आपण श्रीयंत्रावर ठेवायची आहे. तर त्यावेळेला कोणता जप करायचा? लक्ष्मी गायत्री मंत्राचा तुम्हाला एक वेळा किंवा 16 वेळा, विष्णू गायत्री मंत्र एक वेळा किंवा 16 वेळा, कुबेर मंत्र एक वेळा किंवा 11 वेळा, श्रीसूक्त एक वेळा किंवा 16 वेळा, व्यंकटेश स्तोत्र एक वेळा. हे श्रीयंत्राला आपण म्हणजे माळेवर करून त्यानंतर ती माळ आपण श्रीयंत्रावर ठेवायची.
आणि श्रीयंत्रावर आहे ना पांढरी फुले व्हायची. दररोज विष्णू सहस्रनाम रात्री आरामशीर तुम्ही वाचू शकता. तर ह्या जर सेवा केल्या तर आपल्या अनेक अडीअडचणी दूर होतात आणि आपले जे काही प्रश्न असतील ते हळूहळू मार्गी लागायला सुरुवात होते. तर तुम्ही ही सेवा, हे उपाय नक्कीच करून बघा. तसंच आपल्याकडे हर्ष नॅचरलचे प्रोडक्ट पण आहे, नॅचरल पद्धतीने म्हणजे घरी स्वतः हाताने तयार केलेले आपण श्रीयंत्र पण आहे आणि धूपकप आहे, सांब्राणी धूपकप. तर तुम्हाला जर पाहिजे असेल तर तुम्ही नक्की मागवा. त्याच्यासोबत मी तुम्हाला जेव्हा मी धूप कप देईल तर त्याच्यासोबत एक मातीची डिश पण देणार आहे का तुम्हाला ती ठेवण्याची अडचण येऊ नये म्हणून. आणि श्रीयंत्र जेव्हा देणार तर श्रीयंत्रासोबत कमळगट्ट्याची माळ पण देणार आहे की तुम्हाला बाहेर शोधायला लागू नये म्हणून. श्रीयंत्र ही फक्त आकृतीच नाही तर विश्वातील दिव्य शक्तीचं प्रतीक आहे. तुम्ही जर कधी कोल्हापूरला गेले तर तुम्हाला श्रीयंत्र हे बाजूला दिसेल तर तुम्ही ते दर्शन नक्की घ्या आणि तिथं काही सेवा करता आल्या तर त्या नक्कीच करा. याच्या दर्शनाने मन स्थिर होतं, शक्ती जागृत होतात आणि जीवनामध्ये येणाऱ्या अडीअडचणीला यशाचा मार्ग खुला होतो. श्रीयंत्राची ही दिव्य ऊर्जा तुमच्या घरात सुख, समृद्धी आणि शांतता नांदते आणि नांदेल देखील, पण तुम्ही अनुभव घेऊन बघा. तसंच आपल्याकडे जो नॅचरलचा धूप कप आहे तो घरातील नकारात्मकता दूर करून मनाला शांतता देतो आणि नैसर्गिक सुगंध आहे. हे 100% हाताने बनवलेले आणि हर्बल प्रोडक्ट आहे, तर तुम्ही शांततेचा अनुभव पण नक्की घ्या. पवित्र सुगंध म्हणजे तुम्ही बघा, आपल्या घरामध्ये धूपकपातील नैसर्गिक सुगंध पसरला की नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते, मन शांत होतं आणि वातावरण देखील शुद्ध होतं. जसजसा धूपकपाचा धूर वर जातो तसतसं आपल्या प्रार्थना थेट देवापर्यंत पोहोचतात असं मानलं जातं. हर्ष नॅचरलमध्ये आम्ही प्रत्येक सुगंधात भक्तीचा स्पर्श ठेवतो. हे फक्त धूपकपाचा सुगंध नाही, ही एक आध्यात्मिक अनुभूती आहे आणि ती तुम्ही नक्की घेऊन बघा. मार्गशीर्षच्या या शुभ काळात धूपकपाचा सुगंध, श्रीयंत्राची शक्ती आणि तुमची भक्ती हे तिन्ही मिळून तुमच्या जीवनात शांतता आणि समृद्धी नक्कीच आणतील. कारण हर्ष नॅचरल म्हणजे प्रत्येक सुगंधात आहे शांत भक्तीचा स्पर्श. हा अनुभव तुम्ही नक्कीच घ्या. श्रीयंत्रासमोर धूपकपाचा मंद सुगंध भक्तीकडे, शांततेकडे जाणारा मार्ग दाखवतो. दररोज काही क्षणासाठी स्वतःसाठी आणि काही क्षण देवासाठी, हे दोन्ही गोष्टी मनाला खऱ्या अर्थाने समाधानी करतात. आपला सपोर्ट माझ्यासाठी अमूल्य आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच कॉमेंट देखील करा. तुमचा एक कॉमेंट पण मला पुढे जाण्यासाठी प्रेरणा देतो आणि तुमचे विचार, अनुभव देखील मला सांगा. धन्यवाद. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.